जिमचा सेकंड डे. तर इकडं मी थोडं गरम पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडं लिंबू पिले टाकलं आणि पिले पाणी. त्याच्यानंतर आंघोळ केली आणि जिमसाठी रेडी होत होते. तर इकडं मी आज हेअर वॉश केला होता, तर केस फ्रीच्या हेअर ड्रायरनी वाळवत होते. तर ॲक्च्युली हे मला आलं होतं प्रमोशनसाठी, पण त्याच्यानंतर प्रमोशनच झालं नाही, म्हणजे त्यांचा तिकडून काही रिस्पॉन्सच आला नाही. सो हे असंच राहिलं. तर ते असं पण आम्हालाच असतं प्रोडक्ट, सो त्याचा छान यूज होतो आहे मला, तर त्याच्यामुळे मी फ्रीचं म्हटलं. त्यानंतर रेडी झाले जिमसाठी आणि त्या जिममध्ये चेंजिंग रूम नाही आहे, सो मी घरी येऊनच आता चेंज करून म्हणजे जिमचे कपडे घालून, जिमचे म्हणजे योगा पॅन्ट आहे आणि मी जे मागं एक्सरसाइज करत होती आणि टी शर्ट. तर इकडं बॅग भरली, त्यात शूज वगैरे ठेवले, शूज तिथे गेल्यानंतर घालते. तर जवळपास आम्ही नऊच्या टायमिंगला जात असतो, पण आज आम्हाला लेट झाला होता कारण मिस्त्रीचा थोडा घोटाळा झाला होता बांधकामावर, तर चव्हाण साहेबाला वेळ लागला. तर दहा वाजून पंधरा मिनटं झाले होते जायला, खूप लेट झाला होता आज. तर आता उद्यापासून ते म्हणले नऊला जिम मोकळी होती तर नऊला येत जा तुम्ही म्हणून. तर म्हणजे नऊला बाकीचे मुलं वगैरे जातात. मग जिम वगैरे केली मस्त अर्धा एक तास. त्यानंतर घरी आलोत आणि थोडा आराम केला. एवढं अंग दुखत होतं डेंजर, असं दुखणं आल्यासारखं झालं होतं, तापन ते. त्यानंतर शिव रानात होता मम्मीकडं, तर चव्हाण साहेब त्याला जिम झाल्या आणायला गेले, ते तो आला नाही. मग परत आम्ही एक एक दीडच्या दीड वाजता गेलो वापस, आम्ही दोघं मिळून गेलो शिवला आणायला. तर तेव्हाही त्याचे नखरे सुरू झाले. तो शेतात होता, त्याला शेतातून घरी आणलं. मम्मीने इकडं कोंबड्यांना चारा टाकला. त्याचे एवढे नाटकं होते बापरे, येता येत नव्हता तो. आणि आम्ही गेलो तर होतो, कारण एवढं झोप आली होती तरी उठून गेलो त्याला आणायला. आणि तो काही यायचंच आमच्यासोबत, त्याला तिथं त्या रूममध्ये करमत नाही. इकडं मम्मीसोबत त्याला मोकार असं शेतात वाऱ्यात मस्त हिंडायला आवड आवड आवडतं, पण दुपारी झोपायला झोपतो ना तो एक दोन तास, म्हणून त्याला इकडं झोपायला वगैरे गरमी होते खूप पत्र्यामध्ये, म्हणून मग त्याला न्यायला येत होतो आम्ही त्याच्यात चांगल्यासाठी, पण बिचारा काही येत नाही आमच्यासोबत. त्यानंतर फायनली कसं बसं कसं बसं करून त्याला एक कोंबडी घेतली सोबत आणि त्याला घरी आलोत घेऊन. त्यानंतर मी पनीर रोस्ट केलं, पनीर खाल्लं. त्यानंतर शिव झोपला, मलाही झोपण्याची खूप इच्छा होती, पण त्यानंतर ही मेहंदी काढण्यासाठी माझी एक फ्रेंड आली होती, तर तिने खूप छान अशी माझ्या हातावरती मेहंदी काढली. म्हणलं जाऊ द्या आज नको झोपायचं. त्याच्यानंतर मग शिव झोपला होता, मग तिने मेहंदी काढली आणि थोडा पाऊस पण आला, इकडं बघू शकता, छान वाटत होता पाऊस, खूप दिवसाने आला. उन्हाळ्यात पावसाळ्यात, पावसाळ्यात उन्हाळा असा फील यायला लागला आहे मला तर, कारण आता एवढं ऊन पडतंय, पाऊसच येत नाही. आता आला पाऊस थोडा. त्यानंतर इकडं माझी मेहंदी झाली होती ऑलमोस्ट कंप्लीट एका हाताची, तर ती काढत होती छान छान अशी मेहंदी. त्यानंतर मी काय केलं, काहीच नाही केलं, मेहंदीमुळं काहीच करता येत नव्हतं. मग रात्री डायरेक्ट हात वगैरे धुतला, कारण थोडे भांडे, दूध आलं, दूध घेतलं आणि थोडे भांडे होते ते घासायचे होते, म्हणून मेहंदीचा हात धुतला. मला खरकटे भांडे ठेवायला आवडत नाही, मग मी भांडे घासले तर उद्या एकादशी होती सो. त्यानंतर इकडं किचन वाटा गॅस वगैरे धुवून काढला, किचन वाटा साफ केला आणि कपडे पण धुतले. आज लेट झोपायचं होतं कारण उद्या संडे जिमला सुट्टी होती आणि मी कपडे रात्री धुते कारण आमच्या खाली रोड आहे, त्याच्यामुळं खूप दिवसा धुतल्यानंतर धूळ बसते, रात्री नाही बसत. सो मग मी रात्रीच धुते, म्हणजे थोडं वाळतात सकाळपर्यंत सुकतात, मग सकाळी एवढी धूळ येतं काही नाही, लवकर काढते पण मी वापस.